Hello, hi, good morning सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज माझी सुरुवात मस्तपैकी पुण्यातून झालेली आहे आणि त्याचं कारण असं आहे की आमचं एक फॅमिली गेट टुगेदर आम्ही ठरवलं आहे. म्हणजे आम्ही एका ठिकाणी छान मस्तपैकी एन्जॉय करायला चाललो आहे, मजा मस्ती करायला चाललेलो आहे. त्यासाठी मी पुण्यात आलेली आहे आणि मी आत्ता खरं तर सकाळी सहा वाजता निघाले मुंबईतून आणि मी आता पोचले रावेतमध्ये ताईकडे. पण म्हटलं आता मुंबई पुण्याचा रोड हा सगळ्यांनाच माहिती झाला आहे, मी काय काय करते हेही माहिती झालं आहे, म्हणून मी काही व्लॉग नाही केला. मी व्लॉग आत्ता इथून सुरू करते. तर आता मी निघाली आहे ताईकडे वरती. बरं, बाय the way हा माझा आजचा लुक आहे, कसा वाटतोय ते मला प्लीज सांगा. तर मी आज पहिल्यांदा हे असं म्हणजे नवीन काहीतरी लुक केला आहे, असं बॅगी जीन्स आणि क्रॉप टॉप आणि असं. तर तुम्हाला कसं वाटतंय हे मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. जर छान वाटत असेल तर मी मी असा माझा लुक नेहमी ठेवत जाईल. तर आता जाऊयात आपण ताईकडे, जरा चहा घेते कारण मी खालापूरलाही थांबले नाही आहे. हां, तर आता आम्ही ताईच्या इथून निघालेलो आहे. वाजले आहेत साडे दहा. मी मुंबईतून लवकर पोचले होते, पण हे रुद्र आणि यांनी आवरायला खूप लेट केला.
ताईचा आवाज माझं आवरून झालेलं.
गप्प बस, खोटं नको बोलू. हा, तर आता माझ्या गाडीमध्ये मी, रुद्र आणि मावशी असे आम्ही चाललेलो आहोत. आणि रुद्र आता पकडेल, मी गाडी चालवते जरा.
द्या आता.
हा, त्या गाडीमध्ये कोण कोण आहे?
त्या गाडीमध्ये मम्मा, बाबा, अथिरा, मम्मी आणि ऑली, पिक्सी, बाबा सगळे, आबा.
ऑली, ऑली सगळे आबा. हम्म. आता आम्ही साधारण अभिरुचीच्या इथे सिंहगड रोडला आम्हाला पोहोचायचं आहे आणि तिथून मोठा पिकअप आहे मोठ्या लोकांचा. तर आता आम्ही मोठ्या लोकांना घ्यायला जायचं आहे.
मोठ्या लोकांना घ्यायला जायचे.
आता फक्त इथे वाकड साईडला ट्रॅफिक नाही लागलं पाहिजे बस. हॅलो, ताई नाही पोचली? मला तर म्हणली त्या माझ्या पुढे होते ते. बघा आमची मंडळी आलेली आहे, काका आलेले आहेत. काका हाय करा. साक्षी आली आहे, मावशी आली आहे, आई आली आहे, रुद्र.
रुद्रा.
आता आम्ही निघालो आहे. आता आम्ही निघालेलो आहोत ट्रिपसाठी. वाव, साक्षी माझा माझ्यासाठी दोन ब्लॉग हँडल झालेले, एक रुद्र आणि एक साक्षी. मला जेव्हा पाहिजे मी त्यांच्याकडे देऊन टाकणार आहे. मी माईक सुद्धा आणलाय, म्हणजे आपण आपल्या ऐकू येईल म्हणून.
आईने पण आणला असता की.
का जॅकेट घातलंय?
थंडी वाजते. आता जरा दाखवायला तुम्ही.
छान दिसतंय.
बघ, मी म्हंटल होतं ना हे कॉम्प्लेक्स देणार आहेत आम्हाला. हे बघा, हे कसे तयार होऊन आले.
रेग्युलर कपडेच, रेग्युलर रेग्युलर कपडे.
हे नवीन शूज, न्यू जीन्स, कॅप.
अजून तू बघायचं फोटोशूट.
आमचा सेकंड पार्ट सुरू झालाय. हॉल्ट घेतला होता आम्ही मध्ये, जी मोठ्या व्यक्ती घ्यायच्या होत्या आम्हाला त्यांना आम्ही घेतलंय, पण ते माझ्या गाडीत नाही, ते तिकडे आहेत. मोठ्या वयाने इथे आहे, मम्मी आहे. सो त्या माझ्या कारमध्ये आज पहिल्यांदा बसल्यात. आणि अथिरा आली आहे गाडीमध्ये मला त्रास द्यायला.
नाही.
नाही ग, त्रास नाही देत.
नाही देणार ना तुम्हाला त्रास?
नाही.
Very good. आपण कुठे चाललोय अथिरा, सांग जरा आपल्या ब्लॉग मध्ये.
पिकनिक.
कुठे पण?
नाव नाही माहिती मला.
पण रिसॉर्टला चाललोय ना, मग तिथे जाऊन आपण काय काय करणार आहे?
हो. मज्जा.
तू स्विमिंग पूल मध्ये जाणार आहे?
हा, तिथं गेल्या गेल्या.
गेल्या गेल्या स्विमिंग पूल मध्ये जाणार?
हम्म.
Very good.
हातपाय धुवून.
हातपाय धुवून? मग कशाला स्विमिंग पूल मध्येच हातपाय धुवायचे?
अगं, स्विमिंग पूल मध्ये हात पाय धुवायला येतात.
अविया काहीतरी रिसॉर्ट आहे असं, जे पानशेत खडकवासला डॅम क्रॉस केल्यानंतर आहे. सो आम्ही तुम्हाला रस्ता दाखवतो. एवढी गर्दी आहे.
श्वेता मावशी, तुला माहितीये का दादाला धक्का कोण देणार आहे?
हम्म. हम्म. कोण?
राजवटची.
<laughs>
ही आजी देणार आहे.
गोड बोलते आजी. एकदा गाणं म्हणून दाखव आपलं, खूप दिवस झाले मी ऐकलं नाही.
हो,
चल एकदाच. काय ग?
दोन्ही काय एक?
दोन्ही.
नाही, काय दोन्ही म्हण, मला आवडतात. व्हिडिओ पेक्षा प्रत्यक्ष छान वाटतात, म्हणून दाखव मला.
हम्म, चला.
म्हणून पहिलं कोणतं बोलू?
अं, तुला कुठलं पहिलं फास्ट फर्स्ट आवडतं?
तू सांग.
एक नंबर, एक नंबर.
नाही, एक नंबर नाही. तू माझ्या, हा इथं कोणी जोरात.
इथं.
इथं कोणी आस पास ना, डोळ्यांच्या कोणात हासना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना, तू लख पख जाता माग वळून पाहता, उट्ट पाऊलात अडखळली तुझे पाऊल आता माझा झाला या फिदा, तुझी कवितानी थोडी चुकली.
इकडे बघून म्हण ना.
Very good, very good.
वा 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 वा.
आता
एक नंबर तुझी कंबर
हा.
हे चाल शेकी शेकी.
है चाल शेकी शेकी, किती सुंदर तुझे डिंपल, जे पाहिजे टेक it take it.
आम्ही खडकवासला पानशेत डॅमच्या पुढे एक सावली फूड मॉल म्हणून आहे, तिथे आम्ही आता खायला आलोय.
कुठं आलोय?
आखिर ब्लॉग जा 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 कर ब्लॉग तुझा. साक्षी आलेली आहे, मम्मी आलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं माझ्या गाडीत पहिल्यांदा बसून? छान वाटलं. चला रे चला.
तुमचा हिरो कुठे? हिरो
इथं
अरे अरे वा, अरे वा. हा हा.
आम्ही आता इथे खाण्यासाठी थांबलेलो आहे. सगळ्यांनी ऑलमोस्ट ब्रेड बटर आणि चहा सांगितलं, कारण सगळ्यांनी निघताना पोहे खाऊन निघालेलो आहोत. आणि आमच्यासोबत दोन स्पेशल व्यक्ती आलेल्या आहेत, त्या म्हणजे हे बघा, ऑली आणि पिक्सी पण आल्या आहेत.
ओले
हे बघा, आणि पिक्सीला छान टी शर्ट पण वेअर केला.
आणि तो आहे दादाचा
माझंच
हा, आणि हा रुद्राचा तो टी शर्ट पिक्सीला घातलाय.
आणि त्यांना होत नव्हता दादाला.
नाही नाही, भरवा भरवा, हो भरवा भरवा.
भरू का? बरं, तोंडात बुडवा.
हा ये
वा वा.
हा मावशी,
ए चमचा घालशील, चमचा टाक जोरात.
चहा नाश्त्याचा ब्रेक झालेला आहे. आता आम्ही निघालेलो आहे परत.
इथंच एक वाजला बघ.
आणि <laughs> हो, ऍक्च्युली पाऊण झालेला आहे आणि आमचं एकचं चेक इन आहे, पण आता इथून डिरेक्टली तिथेच पोहोचू.
आणि
आता मी इकडं आलेलो दिवाळीला म्हटल्यावर पण जास्त होणार झाली.
सुंदर रस्ता आहे ना, छान रस्ता आहे ना. वरती वाई टू पाचगणी जाताना ना असा घाट घाटासारखा पोर्शन लागतो. ते वरसगाव धरण आहे, त्याची ही हे water आहे वाटतं.
hundred and one, hundred and two, hundred and three, hundred and four, hundred and five, hundred and six, hundred and seven, hundred and eight, hundred and nine, hundred and ten, hundred and eleven, hundred and twelve, hundred and fourteen, hundred and fourteen, hundred and
आता आम्ही Varasgaon धरणाच्या भिंतीच्या इथून बरोबर लेफ्ट घेतोय समोर. yes
बसा आता, चावी आत
fifteen, hundred and sixteen,
येस.
आणि हे बाहेर.
hundred and seventeen, hundred and eighteen,
चावी आत आणि हे बाहेर.
हो का?
hundred nine, hundred and
हो.
अरे मला वाटलं फोटो काढतायत ते.
and twenty, twenty, hundred.
नाही नाही, चावी आत आहे.
अच्छा, वरसगाव धरणाच्या म्हणजे खडकवासला धरण, पानशेत धरण, त्याच्या पुढे वर वरसगाव धरण, ते धरणाच्या भिंतीच्या बरोबर अपोजिटला जो म्हणजे समोरच एक लेन आहे, त्या लेन मधून आपल्याला जायचं.
आता तू सगळ्यांची नावं सांगायची, प्रत्येकाची. गाडी कोण चालवतंय त्याचं पूर्ण नाव सांगायचं. सांग. श्वेता.
हे बघ समोर झाडं बिड आणि हा रस्ता बघा कसा किती छान दिसतोय.
हॅलो.
आम्ही आता मध्ये रस्ता चुकलो होतो, थोडस पुढे गेलो, चुकीचा राईट राईट घ्यायचा होता, आम्ही सरळ सरळ गेलो.
करीना पत्र पाठवा.
त्याचं कोकणातलं वगैरे वाटतंय हे सगळं. वाव, काय हे असे पिक्चर फोटो बिटो काढ काढता येईन अशी जागा आहे खरं तर.
हम्म.
रात्रीच.
रात्रीचं बाई.
बाई.
आम्ही चुकलो, तुम्ही चुकला ना.
पण म्हणजे कार आहेत म्हणून ठीक आहे, पण टू व्हीलरवर येण्यासारखं नाही.
नाही.
आणि पावसाळ्यात तर त्याहून नाही, रिस्की आहे ना जरा.
जंगलात आहे. हे बघ.
ओ इथे बघ, इथे यायला जागा नाहीये. वाव, आथिरा इकडे बघ राईटला.
बघितलं.
हा एकच रस्ता आहे आणि
जेव्हा तू वाव बोलला तेव्हाच मी बघितलं.
तू हुशार आहेस तू.
हे बघ, किती आहेत बघ गाई इथे.
हम्म, त्यांचं कुठे गेला? ते शिंगाला होतात. आमच्या गाडीला नका.
त्यांची मस्तीच चालू आहे. हा ते
विंडो उघड मगच माझा आवाज अं, त्यांच्यापर्यंत पोहोचणार ना.
हो ना, बरोबर आहे.
गाडीचा आवाज पोहोचला ना पण त्यांच्यापर्यंत. आता गॉगलची काही गरजच नाही.
हा बघ.
आ.
अरे काय जंगलातच आपण चाललोय.
हो ना बाई, रस्ता बरोबर आहे ना?
बॉबी मावशीनी
ते तर दादाच्या अं, डोक्याच्या बिल.
बॉबी मावशीनी जे काही रिसॉर्ट शोधून काढलंय, ती म्हणली घ्या जायचंय ना जंगलातच जा.
दुनियाच्या दुनियाच्या आखरीतच काढले.
नाही, मी अशा रस्त्यांवरनं पहिल्यांदा चालले रिसॉर्टला, पण व्ह्यू चांगला असेल बघ तिकडे.
असेल.
असेल
पण दिवसा ठीक आहे, रात्री नाही.
पण पण आता रात्री थोडी यायचं आपल्याला, रात्री तिकडे थांबायचंय.
सांगतीये ग.
नाही नाही, एक एक काम करू, आता खेळून बिळून झालं ना, वॉशिंग मशीन मध्ये काय आपलं स्विमिंग पूल मध्ये की आपण जाऊ, म्हणजे रात्री अंधार झाला की येऊ इकडे, मी तुला एकदा
उद्या जायचंय.
नको बाबा, मी नाही.
फेरी मारून आणते.
मी गोळी घेऊन झोपून जाईल.
अगं मी इथून फेरी मारली ना तुला की वेगळं तुला गोळी घ्यायची गरजच नाही पडणार, तुला आपोआपच झोप लागेल.
नको. अजिबात नाही.
बघ आता रोड चांगला आला.
आता चांगला आलाय रोड. आता इथून किती किलोमीटर आहे?
डांबरी रोड चांगला आहे.
इथून हे बघ.
राजू नेटवर्क
काय सुंदर दिसतंय.
पण खड्डे खूप आहे.
हो ना बाई, काय सांगू.
हो ना,
फोन करू आपण.
कोणाला?
फडणवीस काकांना.
ते घालून चिडवतो.
अच्छा.
हे मागे कधी गेलंय आपल्या यांची
आली टॅक्सीला.
काय माहिती, तेही चुकली असतील अगं.
गाडी?
बाबा बाबा बाबा.
काय बाई, कुठं आणलं काय माहिती इथं. जंगलात.
घ्या, ट्रिप करायची ना, जंगलात करा ट्रिप.
तो लहानपणीचा घेतला असेल.
ते बघ तिथे वरती कसं बांधलंय.
हो, लहानपणीचाच घेतलाय.
हा, मग तो घट्ट होणारच तुला.
इतकं होतं मला.
कुठे बांधलं असेल तिथे? ट्रक कसं गेला असेल बांधकाम करायला?
इथून
कुठे जायचंय?
मी थोडी
इथं
तू हात दाखवला तिकडे, मला वाटलं लेफ्टला जायचंय.
पहिल्यांदा घालते.
नाही ना.
मी तर नेहमीच घालते.
ते समोरची स्वीट वाले तिकडेच जायला.
हो ना. हम्म.
बहुतेक आता आपल्याला त्यांनाच फॉलो करावं लागतंय.
हे दादा, मॅप लाव ना.
सरळच आहे का?
तरी अजून तीन किलोमीटर असेल.
हो.
काय बाई, बॉबी कुठून शोधून काढते देवाला माहिती.
आता ती म्हणे मला तरी कुठे काय माहिती होतं.
ते तारक्याला पण असंच होतं ना?
हो हो.
किती छान ना.
पण रस्ता त्या मानाने भरपूर आतपर्यंत केलेला आहे. रंगाचं का होईना पण केलंय.
अगं आता काय किती वेळ पोचायचं इथं?
हे बघ,
काय आले बघ. गावठी गाईचं दूध चांगलं.
हे आपल्या मागं कधी आले?
मग मी ते तेव्हाच जेव्हा तो स्विफ्टवाला पुढे गेला ना, आपण थांबलो बघ राईटला जायचं का लेफ्टला, तेव्हा मी म्हंटल अरे ही आपलीच गाडी दिसतीये मागून.
हा,
तर ती आपली गाडी होती. आपण नदीकाठीच आहोत, ऑलमो त्या बॅकवॉटरच्या तिथेच आहोत आपण ऑलमोस्ट.
कधी मागं सोड.
आणि रिम झिम जी रिम झिम पाऊस धारा,
गिर बिर गिर बिर.
मदनाचा वारा,
मदनाचा पारा ये ना सजना
ये ना सजना, ये
सजना ये ना,
ये ना, निशाणा तुला
ना निशाणा दिसला
तुला दिसला.
दिसला ना,
ना. असं करते.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस.
आला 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 पाऊस आला.
तुला दिसला ना
वू.
जिर बिर जिर बिर
पाऊस धारा,
पाऊस धारा
गिर बिर गिर बिर.
करी मदनाचा वारा, ये
ये ना
ये ना सजना
ना सजना ये ना,
सजना, ये ना निशाणा
निशाणा तुला दिसला.
तुला दिसला ना.
दिसला. पुढचं येतं का ग?
नाही ना,
नाही ना ग, थांब आपण
पुढचं येतं का ग अतिरा?
त्या रील मध्ये तेवढंच.
रील मध्ये तेवढंच येतं ना. सावी
नंतरच माहितीये का ग अतिरा?
अथिरा ती नव्हती आली, तिच्या कुठल्या तरी मैत्रिणी आल्या.
तुला माहिती आहे का बाबी एवढं लांब?
बाई, पावणे.
दोन झाले.
हो ना.
आपल्या चेकिंग कधीच होतं?
एक एक वाजताचं चेक इन होतं आणि वाजलेले आहेत पावणे दोन.
होय, जर घे गोळ्या गोळ्या घे.
पण ते वरसगाव धरणाच्या तिथून जो आतमध्ये आलो सात किलोमीटर रस्ता हा असा पूर्ण आहे, त्यामुळे हा ऍक्च्युली जास्त वेळ लागतोय.
आणि वाजले वन फोर्टी फोर वाजलेत आणि.
ह्या अशा रस्त्यामुळे जरा वेळ लागतोय, पण झालं आता काहीतरी एक एक किलोमीटर राहिलं होतं ना मग अशी.
हो.
हे बघा, this is my queen आणि हे लोकेशन आहे. इथे आमचं रिसॉर्ट आहे द एव्हिया नावाचं, आणि इथे आम्ही गाडी पार्क केली आहे एव्हियाच्या बरोबर समोर. आणि हे असं सुंदर, हा कसं इतकं भारी वाटतं ना. मी बाकीचं तुम्हाला रिसॉर्टचं टूर मी तुम्हाला दाखवते लवकरच.